पालिका आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी महापालिकेच्या जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाला भेट दिली आहे.
मनपा आयुक्त डॉ.सचिन ओंबासे यांनी महानगरपालिकाच्या जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयाला भेट दिली आणि प्रलंबित प्रकरणांचा आढावा घेतला. यावेळी आयुक्तांनी सर्व प्रलंबित प्रकरणांचा जलद गतीने निपटारा करण्याकामी सूचना दिल्या असून वेळेत निपटारा न केल्यास संबंधितांवर दंडात्मक कारवाईचे निर्देश दिले. आयुक्तांनी स्पष्ट केले की नागरिकांना त्यांच्या कामांसाठी अनावश्यक विलंब न होऊ देणे आणि प्रकरणांचा निपटारा जलद गतीने करणे आवश्यक आहे. आयुक्तांनी अभिलेखापाल कार्यालय येथे भेट देऊन पाहणी केली, तसेच या ठिकाणी असलेले रजिस्टर, त्याची नोंदणी इत्यादीची माहिती घेतली. त्यांनी कार्यालयातील कामकाजाची व्यवस्था आणि नोंदणी प्रक्रियेचा आढावा घेतला. यावेळी उपायुक्त आशिष लोकरे व अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, डॉक्टर मंजिरी कुलकर्णी यांची उपस्थिती होती. आयुक्तांनी उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना निर्देश दिले की नागरिकांना उत्तम सेवा प्रदान करण्यासाठी आणि प्रकरणांचा निपटारा जलदगतीने करण्यासाठी सर्व प्रयत्न करावेत. महानगरपालिका आयुक्तांच्या या पाहणीमुळे जन्म, मृत्यू आणि विवाह नोंदणी कार्यालयातील कामकाजात सुधारणा होण्यास मदत होणार आहे आणि नागरिकांना त्यांच्या कामांसाठी अनावश्यक विलंब न होता जलद सेवा मिळण्यास मदत होणार आहे.